येतोय. नमस्कार. आज नवा दिवस, नवीन विषय. युक्तिवादमध्ये सर्वांचं स्वागत. मी डॉक्टर आनंद बेहरे पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय, आज मी लोकसत्ता वाचत होतो आणि वाचताना माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा विषय मला आज लक्षात आला. त्याच्यामध्ये Centre for Science and Environment ही जी दिल्लीतली संस्था आहे, त्यांनी एक रिपोर्ट सादर केला. ऑब्विसली तो गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटलाच रिपोर्ट सादर केला असेल आणि मग राईट टू इन्फॉर्मेशनमध्ये तो पब्लिक होतो कुठला पण. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं दिलं की त्यांनी ब- भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामधल्या वेग म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणच्या अ, शेतां शेत शेतीमधल्या जे अ, माती आहे त्याचं सॅम्पल घेतलं आणि त्याचं परीक्षण केलं. त्याच्यामध्ये त्यांना असं दिसलं की जे दोन महत्त्वाचे घटक असतात, नायट्रोजन आणि ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक कार्बन, हे दोन्ही घटक प्रचंड प्रमाणात म- मातीमध्ये जे आवश्यक असतात ते कमी झाले. नायट्रोजन जवळजवळ सिक्स्टी फोर पर्सेंट आणि ऑर्गॅनिक कार्बन जवळजवळ फॉर्टी एट पर्सेंट अशी कमतरता त्यांना जाणवलेली. याचा रेफरन्स आजचा लोकसत्ता आहे. म्हणजे तेही तुम्हाला सांगतो की एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. आता मला सांगा, ही किती मोठी मोठी बातमी आहे हो. आज आपण क्लायमेट चेंज, क्लायमेट चेंज बोंबलतो. आज महाराष्ट्रामध्ये गेले सहा महिने मान्सूनच चालू आहे, थंडीच्या नावाने बोंब. आज इतकं वाटोळ केलं शेतीचं, प्रचंड प्रमाणामध्ये आवर्षण. आता पुढच्या वर्षी एखाद्या वेळेला दुष्काळ पडू शकतो, पाण्याचं दुर्भिक्ष. आज अशा परिस्थितीमध्ये असे अहवाल ज्या वेळेला येतात त्याच्यावर एक जागरण व्हायला पाहिजे. विरोधी पक्षांनी त्याच्यावर सरकारला धारेवर धरायला पाहिजे. म्हणजे कृषी हा जो विषय आहे त्या विषयामध्ये हा आजचा जो विषय आहे की हा जो सी एस सीनी रिपोर्ट सादर केला आहे, ह्याच्यावर विरोधी पक्षांनी, राहुल गांधीसारख्या नेत्यांनी सरकारला धारेवर धरायला पाहिजे की हे नायट्रोजन आणि ऑर्गॅनिक कार्बन हे जे कमी होतंय, कारण त्याची गरज जमिनीची सुपीकता आणि हवामान बदलांना तोंड देण्याची मातीची क्षमता ह्या दोन्हीवर त्याची म्हणजे ह्या दोन्हीवर त्याचं अवलंबित्व असतं. ह्यावर विरोधी पक्षांनी नको सरकारला धारेवर धरायला, किंवा सरकारने सुद्धा या रिपोर्टचा कॉग्निझन्स घेऊन एखादी पत्रकार परिषद जशी ते राजकीय घेतात रोज तशी नको घ्यायला. बरं, हे दोन्ही सोडून द्या, नागरिकांचं काय? माझ्यासारखा सामान्य वैद्यकीय व्यवसाय करणारा माणूस आज माझा दिवसभराचं काम, वैद्यकीय काम संपवल्यानंतर माझा मित्र प्रसाद येतो माझ्या क्लिनिकमध्ये, आम्ही हा व्हिडिओ बनवतो, आधी या विषयावर चर्चा करतो आणि आम्ही बोलतो. मग फक्त मलाच घेणं देणं आहे का हो?
मला खरंच म्हणजे आश्चर्य वाटतं. आज म्हणजे श्रोत्यांमध्ये माझी विनंती आहे की हे म्हणजे लोकसत्ताच नाही, लोकसत्ता बघा किंवा त्याचा रेफरन्स घेऊन एक जागरण तयार करा. कारण काय होतं की हे दोन घटक जर मातीमध्ये कमी पडत गेले तर त्याच्या पद्धतीने आपल्याला ते नवीन नवीन वाण तयार करावे लागतील की जेणेकरून हवामान बदलांना ते वाण म्हणजे त्याच्याशी त्याचा सामना करून पीक पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीने बदल करता येईल किंवा शेतकऱ्याचं उत्पादन वाढण्याच्या दृष्टीने त्याची मदत होईल. काय म्हणजे किती मोठा प्रश्न आहे आणि ह्याच्यावर आपण सगळे अगदी झोपलेलो आहे. तर कृपा करून माझी म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून श्रोत्यांना आणि श्रोत्यांच्या मार्फत सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी पक्षाला माझी विनंती आहे की ह्याच्यावर एक डायसवर एक चर्चा घ्या देश पातळीवर आणि हे घटक मातीतले म्हणजे नायट्रोजन आणि ऑर्गॅनिक कार्बन कसे वाढतील त्याच्यावर काहीतरी जागरण होऊ द्या की जेणेकरून खऱ्या अर्थाने हा जो बळीराजा आहे आपल्या देशाचा, आपला पोशिंदा आहे, तो खऱ्या अर्थाने सुखावेल आणि आपण खऱ्या अर्थाने महासत्ता होऊ. धन्यवाद.